जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 सप्टेंबर इसवी सन 1636 औरंगजेबाने उदगीर किल्ला जिंकला. 14 जुलै 1636 रोजी बादशहा शहाजहानने शहाजादा औरंगजेबाला दख्खनचा सुभेदार नेमला आणि तो उत्तरेकडे निघून गेला. पुढची दख्खन मोहीम आता औरंगजेब चालवणार होता. औरंगजेबाने औरंगाबाद ही राजधानी केली आणि निजामशहाचे म्हणजे शहाजीराजांचे जवळपास किल्ले आणि मुलूक जिंकायचा सपाटा लावला. त्याच्यासोबत मदतीला आदिलशाही सैन्य होतेच. 28 सप्टेंबर 1636 रोजी त्याने उदगीरचा किल्ला जिंकला. 28 सप्टेंबर इसवी सन 1657 तिमाजी खंडेरावांच्या निवाड्यास महाराजांनी पुण्यात गोतसभा भरवली. तिमाजी खंडेराव सुपे परगण्यातील मौजे कोल्हाळ येथील रहिवासी होते आणि कुलकर्णी देखील होते. दुष्काळात रखमाजी व अंताजी उंडे पंदारकर यांची कुलकर्णी व ज्योतिषवृत्त 20 होनास नितिजामीने तिमाजीने विकत घेतले. 35 वर्षांनी रखमाजी जेऊनचे पुत्र विसाजी व रामाजी यांनी संभाजी मामा मोहिते यांना लाच देऊन तिमाजीवर अन्याय करून जबरदस्तीने कुलकर्ण वतन हिसकावून घेतले. तिमाजी कर्नाटकातील थोरले महाराज शहाजीराजेंचे मदतीस गेला. शहाजीराजांनी जे पत्र दिले ते घेऊन तिमाजी शिवरायांकडे आला व गोतसभेत महाराजांनी सर्वांना बोलवून निर्णय दिला. 35 वर्षांनी जर खंडेरायांना 20 होन दिले नसते तर तुमचे कुटुंब वाचले नसते. यावर बोभाटाने आणि प्रकारे तिमाजी मिळाले. 28 सप्टेंबर इसवी सन 1687 अकबराच्या बंडाबाबत लंडनचे पत्र. लंडनहून आलेल्या एका पत्रात लोकसमाजाचे एक चांगलेच चित्र रेखाटले गेले आहे. औरंगजेबाचा मुलगा अकबर याने बापाच्या विरुद्ध शस्त्र धरले असून त्याने त्याच्या बापाच्या आणि आजोबांची पार वाट लावली हे इतिहासात नमूद आहे. अर्थात त्याच्या मुलांकडून त्यापेक्षा कोणती अधिक चांगली वागणूक मिळणार? बहुतेक सर्व मनुष्याच्या पापाचे शासन ईश्वर याच जन्मात भोगवयास लावतो. त्यामुळे तुम्ही औरंगजेबाबद्दल काहीही लिहिले तरी आमचे मत आहे की सध्याचा मुघल बादशाह औरंगजेब या जगात शांततेचे फार थोडेसे दिवस काढेल. घरगुती भांडणाबरोबर औरंगजेबाने इतरत्र चांगले संबंध राखले नव्हते. आदिलशाही कुतुबशाही वैर करून त्यांची राज्ये खालसा करण्याचा डाव, डच फ्रेंच यासोबत वाद, सुरतेच्या वखारीचे मुघलांनी केलेले नुकसान, त्यामुळे सुरतकर इंग्रजांचे वैर यामुळे खऱ्या अर्थाने आता एकटा पडत चालला होता. इंग्रजांच्या पत्रातून औरंगजेबाच्या स्वभावाचे पदर समोर येतात. 28 सप्टेंबर इसवी सन 1739 वसईच्या संग्रामात रामचंद्र हरी पटवर्धन यास गोळी लागल्यामुळे मृत्यू आला. पेशव्यांच्या आमदानीत जी धारणा प्रसिद्धी आली त्यात हरभट पटवर्धनचे घराणे प्रमुख आहे. याचीच मुले गोविंदपंत नाना, रामचंद्रपंत व भास्करपंत ही पुण्यास येऊन बाजीरावांजवळ राहून पराक्रम गाजवू लागली. पश्चिम किनाऱ्यावर पोर्तुगीजांचे धार्मिक जुल्म वाढत चालला होता. त्याला आळा घालण्याचे काम चिमाजी आप्पांनी केले. मराठ्यांच्या इतिहासात राष्ट्रप्रेम, शौर्य, संघशक्ती इत्यादी उदात्त गुणांचे उदर्शन घडविणारे जे काही थोडे प्रसंग आहेत त्यात वसईच्या युद्धाची गणना प्रामुख्याने होत असते. या संग्रामातील मोहीम इसवी सन 1737च्या मार्च जूनमध्ये होऊन ठाणे व साष्टी काबीज झाली. या लढाईत रामचंद्र पटवर्धन प्रमुखांपैकी एक होते. आत पोर्तुगीजांच्या लढ्यास चांगले रूप येणार होते. बाजीरावाने रामचंद्र हरीस लिहिले, 3250 माणूस केवळ मोहिमेच्या कार्यभागास तुम्हाकडे नेमिले आहे. फिरांगांच्या लोकांनी वारे घेतले आहे. तुम्हावरही तोंड टाकतील, त्यास जपून एक वेळ कापून. यानंतर 1738मध्ये रामचंद्र हरी यांनी मोहिमास मोर्चे लावले आणि केळव्याकडे सातभाटी माणूस घेऊन रामचंद्र पंत चालून गेले. रामचंद्र पंतांनी खुद्द दोघे ठार केले आणि गनिमी फिरवला. तो समयी रामचंद्र पंतांचे उजव्या हातास गोळी लागली. हातची तलवार सुटून गुडघ्यास लागली. ऐसे होताच मशार निलहे फिरले. त्याबरोबर गनिमाने मोर्चे काबीज केले. आमचे लोकांचा धीर सुटोना निघाले. महादजी केशव, धोंडोपंत, वाघोजी खनविलकर, राजबाराव बुरडकर, चित्तो शिवदेते वगैरे लोक मोचीत होते. त्यांना निघावयास फुरसत न होऊन तेथेच झुजून कामास आले. अजमासे 200 माणूस कामास आले व जखमी 100पर्यंत. या लढाईत झालेल्या जखमीमुळे रामचंद्र हरींचे अश्विन शुद्ध 7 रोजी निधन झाले.